नमस्कार, आज आपण बनवतोय उपवासासाठी रताळ्याचे अप्पे. त्यासाठी मी रताळे शिजवून घेतले आहे आणि एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहे, जिरं आणि थोडंसं आलं आणि शेंगदाण्याचा कूट घातला आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि हाताने असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे. आता आपण गॅसवरती अप्पे पात्र ठेवलं आहे, त्याला थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं ब्रशने आणि तयार बॉल आपल्याला अप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचे आणि झाकण ठेवून होऊ द्यायचं. पुन्हा त्यावर थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आणि असं उलटवून घ्यायचे दुसऱ्या बाजूने. आता पुन्हा आपल्याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे आपले अप्पे तयार झाले. गरमागरम अप्पे आणि शेंगदाण्याची चटणी मस्त एन्जॉय करा. धन्यवाद.